नमस्कार मित्रांनो, आज अ, शनिवार आहे, बावीस तारीख. आज आम्ही चाललेलो आहे पुण्याला आणि सातारच्या पाठीमागं आहे. तर अ, तुम्ही बघू शकता, आत्ता मी एन एच फोरला आहे. दिसतंय का तुम्हाला? आणि या ठिकाणं कोणतं आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही इकडं कधी आला होता का हेही सांगा. कसं आहे लोकेशन नक्की कमेंट करून सांगा. तर अ, आत्ता दुपारचे दोन वाजलेत आणि बघूया आता आपल्याला पुण्यामध्ये पोहोचायला किती वेळ लागतोय. कारण अ, मी नेहमी येतो टू व्हीलरवरून, तर अ, चार तास तर जातात मला. आता सातारमध्ये पण पोहोचलो नाही मी. तर अ, आता दोन वाजलेत, म्हणजे कमीत कमी तुम्हाला सांगतो मी दोन तीन चार पाच अ, तरी साडेपाच सहा वाजतील मला जायला पुण्यामध्ये. तर अ, तुम्हाला किती वेळ लागतो पुण्यात जायला आणि तुम्ही कोणत्या गाडीनं जाता नक्की कमेंट करून सांगा. तर चला तर मग, धन्यवाद.